मराठी माज होता. हां, आणि मला काही लोकांना ते दाखवायचं नव्हतं, पण राजसाहेबांच्या वाक्याला Extend करून सांगतो की आपापल्या कलाकारांना तुम्ही सन्मान, रिस्पेक्ट दिलाच हवा, द्यायलाच हवा. पण मी फोन उचलला आणि सगळ्यांना फोन केला, म्हणलं ए काय रे, तुला फोन नाही करता येत का? जेलेसी त्याचं चांगलं नाही व्हावं हे मला माहीत नाही की कला इंडस्ट्रीमध्ये असं आहे का एकूणच मराठीची वृत्ती तशी आहे, मला माहिती नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. Apla Marathiवर सगळ्यांचं स्वागत आहे. दोन फेब्रुवारीला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे आणि त्याच निमित्त आपण pushkar jog यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा मुसाफिराचा प्रवास कसा होता. अ, पुष्कर दादा, कसा आहेस पहिल्या?
मी थोडा दमलेलो आहे. <laughs> चालू आहे रे, कामं चालू आहेत, प्रोमोज, सेन्सॉर, मार्केटिंग, सगळे टायअप्स, पुण्यात येऊन इंटरव्ह्यू <laughs> चालू आहे, चालू आहे.
अ, एवढा आता म्हणजे एकदम भव्य दिव्य असा पोस्टर लॉन्च केला बावीस फुटी. अ, त्याच्यानंतर तेव्हाच आम्हाला कळलं होतं की काहीतरी भन्नाट आलेलं आहे आणि येऊ घातलेला आहे.
हो,
काय सांगशील आम्हाला मुसाफिरा बाबतीत?
मुसाफिरा हा प्रवास खूपच आनंददायी आहे, होता आणि आहे. लॉकडाऊनमध्ये कॉन्सेप्ट सुचली किंवा कोविडमध्ये त्या काळात बरेच लोक डिप्रेस्ड होते, लो फील करत होते आणि तेव्हा काही माझे जे फिल्म इंडस्ट्रीमधले ॲक्टर्स होते, जे मित्र होते आणि काही नॉर्मल कॉमन फ्रेंड्स होते, ते खूप लो फील करून डिप्रेस होऊन काहींनी सुसाईड कमिट केलं. सो मी मी हललो जरा मेंटली, इमोशनली. मी म्हणलं हे काय झालं, काल होता आज नाही, म्हणजे what happen? So एक दोन महिने मी इतका डीप थॉटमध्ये गेलो, मग मला एक जाणवलं की अरे आज लाईफ आहे ना, आपण हा प्रवास आहे ना जगायला हवा. आज मी पण आहे, आज आपण बोलतोय, उद्या मी नसीन, I don't know, लाईफचं काही गॅरंटी नाही.
right.
सो म्हणलं नाही यार, आपण आपल्या मित्रांना फोन केला पाहिजे, जुन्या कॉलेजच्या, शाळेतल्या. मी फोन उचलला आणि सगळ्यांना फोन केला, म्हणलं ए काय रे, तुला फोन नाही करता येत का? फक्त व्हॉट्सॲप पाठवतो, गुड मॉर्निंग मेसेज पाठवतो, भेटायला या म्हणलं मुंबईत. तर ते थोडं हक्काने बोललो मी, पण यार वही तो लाईफ आहे, तेच लाईफ आहे. तर यार मी म्हणलो नाही, काहीतरी एक फ्रेंडशिपवर एक आपण बनवावं की ज्यांनी एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. तसंच मुसाफिरा पाच मित्रांची गोष्ट आहे जे पंधरा वर्षानंतर स्कॉटलंडमध्ये रियुनियन करतात. प्रत्येकाची एक स्टोरी आहे, कोणाला प्रत्येकाचं एक म्हणणं आहे. माझ्या कॅरेक्टरचं एक म्हणणं आहे, निशांतचं एक म्हणणं आहे, पूजा सावंत एक ॲक्ट्रेस बनली फिल्ममध्ये, तिचं एक म्हणणं आहे. म्हणजे पूजा ॲक्ट्रेस म्हणून मेंटल हेल्थ काय असतं की लोक कोणी त्याचं काळजी घेतं का मेंटल हेल्थचं? नाही. माझा कॅरेक्टर असं आहे की वैयक्तिक आयुष्यात खूप त्रासातनं तो जात असतो, पण असा माणूस आहे की तो व्यक्त होत नाही कधीच आणि सगळ्यांना आनंद देत असतो, पण तो व्यक्त झाला हवा, म्हणजे झाला पाहिजे.
पाहिजे.
आणि ते त्याला मित्र सांगतात, तू व्यक्त हो, खुश राहा लाईफमध्ये. आणि असे बरेच कॅरेक्टर, दिशा, स्मृती, पुष्कराज, अप्रतिम कॅरेक्टर्स आहेत प्रत्येकाचे, प्रत्येकाची एक स्टोरी आहे. आणि हो, मजा आली खूप हा प्रवास करताना, because आम्ही प्रोफेशनल ॲक्टर्स म्हणून गेलो होतो आणि खूप क्लोज नीट फ्रेंड्स म्हणून परत आलो. स्कॉटलंडमध्ये शूट झाली ही पहिली भारतीय फिल्म आहे जी आयल ऑफ स्कायमध्ये शूट झाली, तो एक अभिमान वाटतो.
जसं तू आता सा मेन्शन केलंस आयल ऑफ स्कायमध्ये शूट झालेली, स्कॉटलँडचं तो लोकेशन हे करायचं, त्याच्या मागं काही एक पर्टिक्युलर रिझन होतं का? कारण की बऱ्याचशा तुझे चित्रपट लंडनमध्ये वगैरे शूट झाले.
हो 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 होतं ना, मराठी माज होता. हां, आणि मला काही लोकांना ते दाखवायचं नव्हतं, पण काय होतं ना, अजूनही काही इंडस्ट्रीमधले लोक मराठी इंडस्ट्रीला पाण्यात बघतात अजूनही.
खरं
माझ्या मते मराठी फिल्म इंडस्ट्रीसारखं टॅलेंट कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. तुम्ही सगळे बघा, डिरेक्शन, ॲक्टिंग कुठेच नाही, आपले दिग्गज आहेत सगळे. आणि तुम्ही एक ॲनिमल नावाचा सिनेमा पाहिला असेल, तो उपेंद्र दादाचा एक सीन होता, कसा खाल्लाय त्यांनी, खाल्लं ना अभिनयाने.
खरं पिक्चर
हां हां मला हेच हेच म्हणायचं आहे. सो तो मराठी माज होता की तुम्ही करता ना आम्ही करतो, तुम्ही पण करा आम्ही करतो, आणि सगळं शक्य आहे. पण I think त्याला ते एक इंटेन्शन लागतं, एक विजन लागतं की नाही मला करायचं आहे. आणि मग सगळ्यांनी हेल्प केली, ॲक्टर्स, क्रू, प्रोडक्शन सगळ्यांनी हेल्प केली आणि त्या टीममुळे झालं ते, माझ्या एकट्यामुळे नाही झालं. येस, मी प्लॅन केलं, पण तुला एक कौतुकाची गोष्ट सांगायची म्हणजे आम्ही जेव्हा आयल ऑफ स्कायला शूट करायचो ते तिथे जाणं खूप अवघड आहे, लॉजिस्टिकली जरा कठीण आहे. चाळीस लोकांना तिकडे घेऊन जाणं खूप कठीण आहे.
बापरे. आणि एवढ्याशा तर निमुळत्या जागेत
हो हो तर आम्ही, मला आठवतं आहे, रोज आम्ही दहा तास ट्रॅव्हल करायचो, पाच तास जाऊन पाच तास येऊन, चार तास शूट करायचो फक्त. चार चार तासात मला जे शॉट मिळायचे तेवढेच.
तेवढेच.
हां, कारण की तिकडे थंडी प्रचंड, आईसलँडच्या खाली असल्यामुळे मायनस थ्री मायनस फोर, मुलींचे कपडे कमी. खूप त्यांनी मला सपोर्ट केलं, कधीही कंप्लेंट केली नाही. माझ्या ॲक्टर्सनी सुद्धा लाईट्स, बॅगा, थर्मोकॉल उचललेलं आहे.
ओ,
This is my team, याला म्हणतात टीम वर्क.
टीम वर्क.
हां, की त्यांनाही काहीतरी ह्या फिल्ममध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं होतं की नाही तू एक प्लॅन केलेस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि I am so proud of my team, Pooja, Smriti, Disha, Pushkaraj, माझे प्रोडक्शनमध्ये रविराज, खूप छान यार, म्हणजे मला बरं वाटतं की देवानी साथ दिली आणि क्रूनी साथ दिली.
प्रोडक्शन व्हॅल्यू एकदम ज- एकदम चकाचक अ, सगळं आहे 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 आणि आनंद पंडित सर तुझ्याबरोबर जोडलेले असतात, त्यामुळे असतंच ते सगळं.
हो
पण कुठंतरी अ, प्रेक्षक चित्रपटगृहात जायला मिसिंग आहे.
हो
तुला पर्सनली काय वाटतं, काय कारण असू शकतं? किंवा कारण की आपण म्हणतो की मराठीत तर आम्हाला हे बघायला मिळत नाही, तर आता तू दाखवतोयस, दोन फेब्रुवारीला तू दाखवतोयस, पण प्रेक्षकांचं कुठेतरी मिसिंग दिसतं आपल्याला, ते कशामुळं, काय रिझन आहे?
हो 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 बरीच कारण आहेत. मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोलतो, बरीच कारण आहेत की आता एकतर आपण आपल्या थिएटर्स जेव्हा आपण फिल्म लावतो तेव्हा आमच्यासोबत बॉलिवूडसुद्धा असतं, साऊथ इंडियन फिल्म आणि इंग्लिश फिल्म असतं, त्यामुळे शोकेसिंग कमी मिळतं, एखादाच शोच मिळतो आणि तो शो टायमिंग नऊ साडेनऊला सकाळी मिळतो, त्याला कोणीच जाणार नाही.
जाणार नाही.
सो हे कारण आहे. आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये जसं नाट्यसृष्टीला जसं नाट्यसृष्टीवर जसं प्रेम आहे मराठी ऑडियन्सचं, हां प्राधान्य दिलं जातं, तसं मराठी फिल्म्सवर नाही.
प्राधान्य दिलं.
जसं तुम्ही साऊथ इंडियन इंडस्ट्रीमध्ये बघाल तर तिथे ना त्यांच्या फिल्म्सना ना प्राधान्य देतात.
स्टार्स असतात.
हां, एक फिल्म्सबद्दल आस्था आहे, एक प्रेम आहे की ह्या रजनीकांत की रजनीकांतची फिल्म आहे ते बघायला जायचे, अल्लू अर्जुनची फिल्म आहे बघायला जायचे.
खरे. जायचं.
इथे असं नाही आहे.
खरं.
आणि आता काय झालं आहे, मोबाईलवर सगळं अवेलेबल आहे ना, तर करणार काय तुम्ही? मग सिंगल टचवर तुम्हाला तुम्हाला रणबीर कपूर पण बघायला मिळतो आणि pushkar jog बघायला मिळतो.
सिंगल टचवर
तर त्यामुळे मग असं काय तुम्ही दाखवाल की ज्यांनी तुम्ही दोनशे अडीचशे रुपये घेऊन तिकीट थिएटरमध्ये जाल.
देऊन चित्रपट. खरे.
सो मग दर्जेदार कलाकृती केली तर आपण आशा ठेवू शकतो की जातील बघायला.
खरे.
मी फक्त आशाच करू शकतो. आणि परत त्याच्यामध्ये काय होतं, बरेचसे प्रोड्युसर्स आपल्या इथे युनिटी नाही आणि नाहीच आहे.
हम्म.
मला दोन फेब्रुवारी हा मला क्लीन वीक होता, आठवडा कुठ कुठलंच फिल्म नव्हती, बॉलिवूड नव्हती, साऊथ इंडियन कुठलीच नव्हती, पण आपल्याच एका मराठी फिल्मनी त्याच दिवशी येण्याचं ठरवलं.
हो.
सो मग you know नाही, अनफॉर्च्युनेट नाही आहे, अनफॉर्च्युनेट नाही आहे. हे करू शकले असते दुसऱ्या आठवड्यात, त्यांनी नाही केलं.
पण वृत्ती.
मी फोन केला त्यांना, त्या निर्मात्यांना फोन केला की सर असं असं आहे, आपण आपल्याच बिझनेस नको हे करायला असू.
खरे.
तर ठीक आहे, त्यांची काही कारणं असतील, I respect that, but I will not accept that.
नाही. अ, पुष्कर, अ, नुकतंच साहित्य स- नाट्यसंमेलन झालं, त्याच्यात अ, राज ठाकरेंनी एक मुद्दा मांडला की आपले कलाकार एकमेकांना अ, अ, काहीही नावांनी संबोधतात किंवा ब- बोलवतात.
बरोबर.
अ, तू काय सांगशील, त्यांनी हे भाष्य केलेलं आहे त्याच्यावर तुला काय वाटतं, तुझं पर्सनल मत?
नाही, मी राजसाहेबांशी मी शंभर टक्के सहमत आहे, पण हे हा मुद्दा माझ्याही मनात येतो, मीही मांडतो, माझ्या इंस्टाग्राम स्टोरीजवर मांडत असतो. पण प्रॉब्लेम काय, बोलणार कोण आणि ऐकणार कोण?
खरे
कुणाला कुणाला बोलणार तुम्ही, कोण ऐकणार तुमचं? पण आता साहेबांनी हा मुद्दा मांडला त्यामुळे ऐकतील तरी लोक. सो हे बरोबरच आहे सर सरांचं की यार, पण प्रॉब्लेम काय आहे ना, परत एकदा मी सांगतो की जस्ट राजसाहेबांच्या वाक्याला Extend करून सांगतो की आपापल्या कलाकारांना तुम्ही सन्मान, रिस्पेक्ट दिलाच हवा, द्यायलाच हवा. पण आपली मराठी एकूणच अशी वृत्ती आहे ना, मला आता जाणवलं, आता बरेच वर्ष झाली मी काम करतोय की कुणाचं चांगलं झालं ना तर बघवत नाही.
करतोय. खरं
आता मला जो सपोर्ट इंडस्ट्रीकडनं मिळतो नाही मिळत. मी आनंद पंडित, मी माझा क्रू, माझे ॲक्टर्स, माझं एक चालू आहे. सपोर्ट मिळतो का? नाही. बाहेरून सपोर्ट मिळतो का? नाही. कौतुक होतं का? अजिबातच नाही. तुम्ही I loss कायला करा, विक्टोरिया करा, बाप माणूस करा किंवा मुसाफिरा करा, कौतुक होत नाही आपल्या इथे. आणि जेलसी खूप आहे. म्हणजे फक्त साहेबांचा तो मुद्दा आहे की आपण आपल्यामध्ये आपण रिस्पेक्ट ठेवत नाही, तो बरोबरच आहे.
खरे
त्याला ॲडिशनल म्हणून मी सांगतो की अरे आपल्या याला एकमेकांना सपोर्ट करण्याची पण वृत्ती नाही आहे.
नाही, खरे
That is the problem. आज आज माझ्या एका मित्राची एक पोस्टर अनाऊन्स झाली आज, मी आता ते पोस्ट करणार आहे त्याला सपोर्ट करण्यासाठी. तर ही वृत्ती नाही आहे, हां अजिबातच नाही जी साऊथ इंडियनमध्ये आहे.
करण्यात कोलॅबरेटिव्ह जी वृत्ती आहे. खरे
तर रिस्पेक्टच सोडा, जेलेसीपासून सुरू होतं की तू अरे तुझ अरे आता मला माहिती आहे ना, मी ऐकलंय, आता मी काय मी काय लहान मुलगा नाही, ऐकतो ना, मला कळतं गॉसिपमध्ये, अरे pushkar jog कसे चार पिक्चर करतो वर्षात, त्याचे कसे ॲमेझॉनवर रिलीज होतात, अरे मेहनत करतो मी, कष्ट करतो, ते काय घरी बसल्या बसल्या येत नाहीत पिक्चर्स, इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट किंवा ॲमेझॉन घरी बसल्या बसल्या येत नाही ना, मेहनत असते त्याला, आणि त्या बजेटमध्ये फिट करतो मी पिक्चर.
खरे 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 खरे
सो जेलेसी, त्याचं चांगलं नाही व्हावं हे मला माहीत नाही की कला इंडस्ट्रीमध्ये असं आहे का एकूणच मराठीची वृत्ती तशी आहे, मला माहिती नाही, पण आहे की आता बिझनेस म्हण, हॉटेल म्हण, कुठले मराठी दुसऱ्यांचं चांगलं नाही झालं की मला आनंद होतो ना जास्त, ह्याचं नाही चांगलं झालं पाहिजे, ही वृत्तीच मुळात हो खोडून काढले अजिबात.
आनंद. खरे मुळात खोडून काढली पाहिजे.
म्हणजे रिस्पेक्ट तर नंतरच झालं म्हणा, पण तुम्ही तुझं वाईट व्हावं ही इच्छा करणंच चुकीचं आहे.
नक्कीच. मुसाफिरातनं एक self care, self love, travel आणि मित्रासंबंधांशी असलेलं आपलं जे एक अनफोल्ड करत आहेस तू, तर तुला हाच टॉपिक घेऊन जावंसं का वाटलं? काय त्याच्या मागचं कारण?
हो, because आयुष्यातच खूप निगेटिव्हिटी झाली सगळ्यांकडे, मटेरियलिस्टिक झालंय आणि कुणाला ना लोक कुणालाही प्रेमाने वागायचं नाही लोकांशी.
मटेरियलिस्टिक
म्हणजे अरे स्माईल करा, हसा, मिठी मारा, खुशीने राहा, हे कोणाला करायचं नाही. आणि मला ती पॉझिटिव्हिटी पसरवायची होती की अरे नाही, तुम्ही कितीही मेहनत करा लाईफमध्ये, काहीही करा, आयुष्य फक्त आनंद आनंदी आनंदी जगण्याचं एक हे आहे, you know एक प्रवास आहे आणि हेच कळणं गरजेचं आहे.
प्रवास आहे,
मला तेच म्हणायचं आहे की तुम्ही आयुष्यात फक्त खुश राहायला पाहिजे, बाकी सगळं होत राहतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत आनंद आहे. आज मी माझ्या मुलीबरोबर लपाछपी खेळतो घरी, त्याच्यात मला आनंद मिळतो.
मिळेल तेच खरा आनंद.
मी हो, मला काल माझी मुलगी झोपताना म्हणली की दादा मी मुसाफिरासाठी खूप एक्सायटेड आहे.
Wow, so sweet.
मी म्हटलं तुला काय आवडतं मुसाफिरामधलं, काय आवडतं तुला मुसाफिरामधलं? ती म्हणते, मी म्हटलं तुला लोकेशन आवडले का, गाणं आवडलं का? नाही म्हणलं, मला तू आवडलास त्याच्यात.
Wow, so sweet.
So छोट्या छोट्या गोष्टीत हा आनंद आहे आणि हाच आनंद प्रेक्षकांनाही देण्याचा प्रयत्न आहे आमचा.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगेल, का बघावा मुसाफिर?
<laughs> काय सांगू, तुम्हीच सांगा मला. नाही का बघावं, because प्रेक्षक म्हणून मराठी फिल्म्स महाराष्ट्रामध्ये नाही चालल्या तर कुठे तामिळनाडूमध्ये कशा चालतील किंवा हैदराबादमध्ये कशा चालतील, तर महाराष्ट्रातच चालायला हवे. सो त्यासाठी तुम्हाला तिकीट काढून आमचा एक दर्जेदार कलाकृती अशी जी आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी म्हणत नाही मी काय you know मी काय असा गर्व नाही नाही म्हणत आहे, पण मी प्रयत्न केलेला आहे. तो आम्हाला आमच्या कष्टाचं चीज करा आणि प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा. तुम्हाला फिल्म आवडली तर वर्ड ऑफ माउथ करा, लोकांना सांगा की फिल्म चांगली आहे, दर्जेदार आहे आणि फिल्म चालवा.